आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन स्वतः सरपंचांनी जोडून एक आदर्श निर्माण केला आहे. आजच्या घडीला जर पाहिलं तर सरपंच हे फक्त आलिशान गाडी, बंगला आणि रुबाबात वागताना पाहिले असतील, पण इंदेवाडीचे सरपंच सर्जेराव शिंदे हे अगदी सर्वसामान्यांना जपणारे सरपंच आहे. यांनी जे काम केलं ते खरंच कौतुकास्पद असून त्यांची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. 8 दिवसांपासून रंगनाथ नगर व भोलेश्वर नगर या भागातील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली होती. त्यामुळे या भागात पिण्याचे पाणी सप्लाय बंद असून गट नंबर 32 मधील विहिरीतून हा पाणी पुरवठा केला जात होता. पण काही अवजड वाहनांमुळे ही पाईपलाईन फुटली असून याकडे सरपंच यांनी तात्काळ लक्ष देऊन स्वतः या ठिकाणी जाऊन ही पाईपलाईन जोडून त्या भागात पाणी सप्लाय करण्यासाठी पाईपलाईन जोडून नागरिकांसाठी तत्पर असेच काम करून सतत चर्चेत राहणारे सरपंच म्हणून सर्जेराव शिंदे यांची ओळख आहे. यासाठी आमचे प्रतिनिधी सर्जेराव शिंदे यांना बोलले असता त्यांनी या भागात सायंकाळीच पाणी सोडण्यात येईल असे देखील सांगण्यात आले. यावेळी या ठिकाणी सरपंच, उपसरपंच परमेश्वर आप्पा नामदेव हे देखील त्यांच्यासोबत काम पाईपलाईन जोडणीचे काम करताना दिसून येत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.